नमस्कार मित्रांनो, मी शिरीष लहाडे. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज एक महत्त्वाच्या विषयावर, जो जीवन प्रत्येकाला भेडसावणारा प्रश्न आहे, त्या विषयाबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत की तुम्हाला चांगलं आरोग्य ठेवायचं असेल स्वतःचं, तर मित्र आणि नातेवाईकांशी संपर्क वाढवणं गरजेचं आहे. हल्ली परिस्थिती अशी झाली आहे, पूर्वी आता कसं की खूप मित्रपरिवार असायचा. आपण कोणाच्या घरी हक्काने जायचो, तो मित्र नसला तरी त्याचे आई वडील आपल्याशी गप्पा मारायचे, आपण तिथं खायचो प्यायचो. आता तो दिवस आता पालटलेले आहेत. आता सख्ख्या भावाकडे जायचं तरी आधी त्याला फोन करावा लागतो, तो आहे का, येऊ का? ही औपचारिकता खूप वाढलेली आहे. त्याच्यामुळं काय झालं की एक पन्नास वयानंतर नॉर्मली मित्रपरिवार कमी होतो. जे जुने आपले लंगोटियार असतात कॉलेजपासून, लहानपणापासून, ते त्यांच्या त्यांच्या व्यवहारामध्ये, संसारामध्ये अडकल्यामुळं त्यांचा आपापच संपर्क कमी होतो. मग कधीतरी फोन होतो, महिना दोन महिन्यातून भेटणं तर कधीतरी वर्षातून एकदा होतं. तर त्या मग मित्र बदलते राहतात. <clears throat> पूर्वी जे कॉलेजचे मित्र होते ते नोकरीला आल्यावर नोकरीच्या ठिकाणचे मित्र होतात, रिटायर झाल्यावर तेही मित्र कमी होतात, दुसरेच मग कॉलनीतले मित्र जोडले जातात. त्याच्यामुळे मित्र परिवार सुद्धा, मग त्याच्यामुळे ती जी आत्मीयता आहे ती मित्रांमध्ये कमी राहते. दुसरा प्रश्न, हीच गोष्ट नातेवाईकांची पण आहे. पूर्वी नातेवाईकाकडे कसं आपण न सांगता जात होतो, राहत होतो, जेवत होतो, गेले की ते आग्रह करायचे. आता आपल्याला फोन केल्याशिवाय गेलं तर एकदम त्यांचे चेहरे पडतात, तुम्ही अचानक कसे काय आले, नाही का? म्हणजे परकेपणा वाढत चाललेला, आत्मीयता कमी होत चाललेली आहे. त्याच्यामुळं स एक माझा आता मित्रपरिवार जे जुने आहेत, म्हणजे माझ्या स्वतःच्या अनुभवावरून मी सांगतो, एक साठ वयानंतर काय होतं की कोणाला कमी दिसतं, कोणाला कमी ऐकायला येतं, कोणाचे सगळे दात पडतात, कोणाचे गुडघे जातात, कोणाला मणक्याचा त्रास चालू होतो, कोणाला हार्टचा त्रास चालू होतो. त्याच्यामुळे प्रत्येकाला काही ना काहीतरी दुखणं येतं. जसं शरीर थकेल तसं दुखणं वाढणार. पण त्याच्यामध्ये काय होतं, काही जणांना न्यूनगंड तयार होतो की नाही भाऊ, माझे सगळे दात पडले, मग मला भेटायला तुम्हाला सगळ्यांना लाज वाटते, मी नाही भेटणार. मी त्या एकदा एका मित्राच्या घरी गेलो तर मला तर खालून मी गाडी स्टँडवर लावताना मला दिसतच की तो घरामध्ये कॉटवर बसलेला आहे. मी पायऱ्या चढूस तो घरात पळत जाऊन किचनमध्ये लपला.
मग त्याची बायको आली, म्हणले का हो भाऊजी? मी म्हणलं कुठे गेले आमचे मित्र? ते म्हणले बाहेर गेले. मी म्हणलं खोटं काय बोलतो, मी आत्ता पाहिलं त्याला, बोलव त्याला बाहेर. मग तो म्हणलं धरून आणलं बाहेर, बस म्हणलं काय झालं, का मला पाहून पळतो? नाही म्हणलं माझे सगळे दात पडले, मला खूप लाज वाटते. म्हटलं तुझे सगळे दात पडले, दुसऱ्या मित्राचे पाय गेले, त्याला वाट्या बसवायची वेळ, गुडघे नवीन बसवायची वेळ आली. प्रत्येकाला काहीतरी प्रॉब्लेम येणारच ना, तर लाजायचं काय कारण? आज तुझे पडले, उद्या आमचे पडतील, तुझे लवकर पडले, आमचे थोडे उशिरा पडले, पडणार तर हे आहेच ना. त्याच्यामुळे तू असं लाजून जर घरात बसायला लागला, मित्रपरिवार टाळायला लागला, तर तुझ्यामध्ये न्यूनगंड तयार होईल आणि मग तू थोडासा मिक्सअप व्हायला लागला. त्याच्यामुळं मला एक सांगायचं की ज्यांचं वय साठ नंतर झाले, रिटायर झाले, त्यांनी न्यूनगंड मनामध्ये ठेवू नका की माझे चालवतच नाही, मग लोक मला हसतील, माझे दातच पडले, लोक मला हसतील, नाही का, मला ऐकायलाच कमी येतं, मला लोक हसतील, असं काहीही नसतं. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाला काही ना काही वेगवेगळा प्रॉब्लेम असतो. त्याच्यामुळं आज त्याला ऐकायला येत नाही, आपले दात पडले, तिसऱ्या मित्राचे पाय गुडघे गेले, असं हे सतत चालू राहणार आहे. त्याच्यामुळे मनातला जो न्यूनगंड आहे की मला काहीतरी प्रॉब्लेम आहे इतरांना नाही, तसं काहीही नसतं. प्रत्येकाला काहीतरी दुखणं असतं. मग आता प्रश्न काय आहे की आपल्याला आपला मित्र परिवार आणि नातेवाईक यांच्याशी संपर्क वाढला, आपल्या रोज गप्पा छप्पा झाल्या, भेटणं झालं, तर आपल्याला तब्येतीचे प्रॉब्लेम कमी होतात. नॉर्मली जे दुखणं येतं, फ्रस्ट्रेशन येतं किंवा आपल्या संपर्कात कोणी नसल्यामुळं आपल्याला होतं. काय होतं, आपण आपलं दुःख सुख इतरांना सांगितलं <clears throat> तर आपला आनंद वाढतो, आपल्याला एकदम फ्रेश वाटतं. तुम्ही प- स्वतःचा आनंद दुसऱ्याला तुम्ही सांगितलं तर तुम्हाला पण आनंद वाढतो. दुःख स्वतः सांगितलं, असं असं झालं बुवा, मित्रांनी थोडंसं आपल्याला सिंपती दिली की आपल्याला मन मोकळं झाल्यासारखं वाटतं. पण हल्ली हे सुख किंवा दुःख सांगण्यासाठी जवळ तर कोणी राहिलंच नाही लोकांना. आता पुणे मुंबईसारख्या कॉस्मोपॉलिटन सिटीमध्ये काय होतं की शेजारचा फ्लॅटधारकसुद्धा येत नाही. <laughs> माझी गंमत सांग, मी आता पुण्यात राहायला आल्यानंतर मग आमच्या शेजारी चार फ्लॅट आहेत, चौघांना आम्ही चहा पाण्याला बोलवलं, नाश्ता बिष्टा दिला, ओळख करून घेतली की आम्ही इथं आलो, तुमचं नाव, त्यांचे फोन नंबर घेतले, त्यांनी आमचे घेतले. दुसरा आता बघा, आमच्याकडं तासभर गप्पा, नाश्ता पाणी, चहा. दुसऱ्या दिवशी लिफ्टमध्ये भेटले, मी आपलं म्हणलं नमस्कार साहेब. नमस्कार, कुठं चालला? आपण नॉर्मली भेटल्यावर कुठं चालला, कसं काय, काल छान कार्यक्रम झाला नाही का, का गम. दोन तीन वेळा तसं झालं, म्हटलं बरं जाऊ दे, तुम्हाला बोलायची इच्छा नाही तर मी तरी कसं काय तुम्हाला बळच भेटलं की मीच रामराम करायचो, तुम्ही तर हम्म.
ही परिस्थिती शहरामध्ये आहे. लोक जवळच येऊ देत नाहीत. म्हणजे माणूस एखाद्या घरात मेला तर शेजारचा माणूस दरवाजासुद्धा उघडत नाही. मग आपल्याला हा प्रॉब्लेम जाणवतो. मग फ्लॅट संस्कृतीमध्ये मित्रपरिवार तिथं होणं जरा अवघड वाटतं. तर मग काय करा की आपल्या जुन्या मित्रांची यादी काढा, त्यांचे फोन नंबर शोधा. नसेल ते एकाला केलं की तो दुसऱ्याचे नंबर देतो. तर सगळ्या जुन्या मित्रांना फोन करा. काय हरकत नाही, आपण स्वतःहून बोलायला काय हरकत नाही. त्याच्यामध्ये वाईट वाटायचं काय, कारण आपल्याला काय देणं आहे काय घेणं आहे, त्याच्याकडून काय पैसे उसने मागायचे नाही. अहो कसं काय, बऱ्याच दिवसांनी तुला इच्छा झाली, तुझी आठवण आली, तुला फोन केला, काय कुठं राहतो, मी इथं राहतो, ये एकदा नवरा बायकोला घेऊन, नाही का. त्याला बरं वाटतं. दुसऱ्या वेळेस तो फोन करतो, काय रे कुठं आहे तू, आम्ही इकडे आलो होतो, येऊ का घरी, येऊन जा. मग तो आपल्या घरी आले की तो तुम्हाला त्यांच्यामध्ये जाणं येणं वाढतं. तीच गोष्ट मित्र नातेवाईकांच्या बाबतीतही करा <clears throat> की काही नातेवाईकांचे आपले जुने दुखणे असतात, एखाद्याने त्रास दिलेला असतो, एखाद्याने उसने पैसे घेतलेले दिलेले नसतात, कोणीतरी लग्नात अपमानच झालेला असतो, नाना प्रकारचे काहीतरी नातेवाईक आपल्यापासून म्हणजे संपर्क कमी झालेला असतो. तर माझा सल्ला असा आहे की जे रिटायर झालेत त्यांनी हे जुने सगळे दुखणे जे आहेत ते विसरायचे. काय देणं घेणं असेल सोडून द्यायचं, कृष्णार्पण वस्तू. काही पैसे परत मिळतील अशी अपेक्षा ठेवू नका, मागू पण नका. पण पैसे न मागितल्यामुळे तुम्हाला एक नातेवाईक पुन्हा मिळतो. माझा स्वतःचा अनुसार मी जुने लोक अगदी जवळच्या नातेवाईकांचे पैसे दिले, बारा बारा वर्ष झाले तरी त्यांनी पैसे दिलेले सोडून दिले. पण त्यांचे संपर्क ठेवला. मग घरी जाणं येणं होतं, मी त्यांच्या घरी जाऊन राहतो, खातो पितो, ते माझ्या घरी येतात, खातात, पैशाचं नाव काढत नाही. मागितले तर वाईटपणा येणार, देणार तर नाहीच. त्याच्यापेक्षा निदान संपर्क तरी आहे म्हणून सोडून द्यायचं. जुन्या नातेवाईकांना सुद्धा फोन करा, त्यांच्याशी संपर्क वाढा, त्यांच्या कार्यात सुखदुःखामध्ये सहभागी व्हा. त्यांच्याकडे सत्यनारायण असेल, आपल्याला रिक्षाला कॅबला पैसे लागत असतील तरी मुद्दाम जा, कारण तुम्ही गेला तर ते तुमच्या घरी येणार आहेत. तुम्ही त्यांच्या लग्नात गेले तर ते तुमच्या पोरांच्या लग्नात येणार आहेत. तुम्ही त्यांच्या आजारपणात दवाखान्यात भेटायला गेले तर ते तुमच्या आजारपणामध्ये भेटायला. शेवटी कसं आहे, दिलं तर घेतलं नाही का, आपण काही दिलं तर लोकं आपल्याला देतील. त्याच्यामुळं हा प्रश्न आपल्याला एक की जुनं भांडणं सोडायचे, नातेवाईकांची यादी काढा, मग मामे भाऊ चुलत भाऊ सगळ्यांशी बोला फोनवर, कसं काय चाललंय बाबा, नाही का.
पाचवी गोष्ट अशी की नवीन ग्रुप तयार करा. मग सोसायटीतले जो सिनियर सिटीजन एकत्र बसत असतील त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांचे फोन नंबर घ्या, किंवा जुने मित्र आपले गोळा होत असतील त्यांचा एक ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप करा, त्याच्यावर चर्चा चालू. कारण रोज प्रत्येकाला फोन करणं शक्य होत नाही, किंवा चांगलं पण वाटत नाही. निदान व्हॉट्सअपवर निदान एकमेकाला समजतं हा जिवंत आहे, किंवा आपलं सुखदुःख सांगितलं आज माझ्या घरी सत्यनारायण आहे, सगळ्यांनी या, किंवा नाही बा मी आता टूरला चाललो, वाराणसी करून आलो, प्रसाद ज्याला पाहिजे त्यांनी या. अशा गोष्टी आपल्याला व्हॉट्सअपवर शेअर करता येतात. <clears throat> त्याच्यामुळे नवीन नवीन ओळखी करून घ्या. <clears throat> एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, पैशाने सगळी सुखं मिळत नाहीत किंवा पैशाने प्रत्येक गोष्ट विकत घेता येत नाहीत. मित्र नातेवाईक भेटले तर ते अडचणीच्या काळामध्ये तुम्हाला उपयोगी येतात. तुम्ही जर माणूस मृत्युमुखी पडला तर त्याला उचलायला चार खांदेकरी आज मिळत नाहीत. मग निदान आपले मित्र नातेवाईक संपर्क वाढला, आपण त्यांच्या घरातल्या सुखदुःखाला गेलो तर तेच लोक तुम्हाला खांदा द्यायला येणार आहेत. त्याच्यामुळे आजपासून यादी करा, सगळ्या मित्रांना नातेवाईकांना फोन करा, अपॉइंटमेंट घेऊन समक्ष भेटा, जाताना काहीतरी खायला वगैरे मिठाई काय असतं माणसाला तुम्हाला गंमत सांग, हल्ली लोक टाळतात का, तर आले मग यांना चहा पाणी करा. मग आपणच जाताना एक चार पाचशे रुपयाचं खाऊ नेला तर त्यांना लाज वाटते, अरे त्यांनी एवढं आणलं आपण चला वाटतं. शेवटी कसं आहे, देणं घेणं हे केलं पाहिजे. त्याच्यामुळे रिकाम्या हाताने कुठं जाऊ नका. नवीन नातं प्रस्थापित करा की आता आपल्या मामे भावाकडं आपण पूर्वी ओळखत होतो, आता त्याला सून आली काय माहीत नाही, सुनेची ओळख करून घ्या, तिचा फोन नंबर घ्या, बाई येत जा, हळदी कुंकाला ये, घरात ये, नाही का तू तिकडे भागात आली की मुद्दाम ये. मग ते मामे भावापेक्षा सुनेशी जास्त रिलेशन तयार होतात. त्याच्यामुळे नवीन नातेवाईक अवश्य धरा, नवीन मित्र धरा. आणि तुम्ही यांनी काय घडणार, एवढं करून काय करायचं, तर तुमचं मन मोकळं होतं. माणसाला मन मोकळं झालं की त्याची तब्येत सुधारते. त्याला बोलायला कोणीतरी भेटलं की त्याचं निम्म दुखणं जोडतं. हल्ली जे दुखणं आहे ना ते मनात साचल्यामुळं बाहेरच पडत नाही. रडावंसं वाटतं मग रडता येत नाही. मग तेच मित्र जवळ जर सांगितलं अरे माझं असं झालं, मला पोरगा असा त्रास दिला, नाही पोरगं तिकडे गेलं फोनच करत नाही, तर ते दुःख थोडंसं कमी होतं किंवा आनंद झाला की अरे मी नवीन फ्लॅट घेतला आहे. मग तुमचं कौतुक तर कोणी करायला पाहिजे ना. माणसाला कसं होतं, कौतुक केलं तर वाटतं नाही का.
तर ते कौतुक करण्यासाठी तरी आपल्याला आपले मित्र नातेवाईक जमवले पाहिजे. तर माझा या श वाक एपिसोडचा राग मनात आणू नका, मी तुम्हाला ज्ञान देतो असं नाही आहे. मी रोज ज्या कथा पाहतो, लोकांचे प्रॉब्लेम ऐकतो की बाबा थोडं बोलायलाच कोणी नाही. किंवा आता मी जे राहतो ते सगळं कॉस्मोपॉलिटन आहे, सगळ्या भारतातले लोक तिथं राहतात. मग आता सगळे मित्र होत नाहीत आपले. गुजराती लोकांचा त्यांचा ग्रुप वेगळा असतो, मारवाड्यांचा मारवाड्यांचा ग्रुप, सिंधी लोकांचा ग्रुप वेगळा असतो, आणि मग महाराष्ट्रीयन वगैरे चार पाच असतात, त्याच्यामध्ये ते आखडतात. <laughs> मग आपल्याला गुजराती मारवाडी मित्र धरलेच पाहिजेत, त्यांची भाषा हळूहळू शिकायची नाही का. ते हिंदी बोलतात, आपल्याला हिंदी बोललं भाषा पैकीच्या पैकी मार्क, पण बोलता येत नाही. इंग्रजी तर तिथून लांब राहिलं. आपण हळूहळू शिकायचं, केम छे सारू छे नाही का, आपलं बोलायचं. चार पाच वाक्य बोलायचं तरी त्यांना आत्मीयता वाटायला लागते. तर मित्र नातेवाईकांचा संपर्क वाढवा आणि आरोग्य चांगलं ठेवा, एवढंच मला सांगायचं आहे. माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण.